नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network. पुढील बातमी आहे लातूर जिल्ह्यातून. लातूर जिल्हा वकील मंडळ निवडणूक दोन हजार पंचवीस ते सव्वीस विधिज्ञ विकास पॅनलच्या प्रचाराचा झंझावात सुरू असून, विधिज्ञांचा सर्वांगीण विकास हे उद्देश समोर ठेवूनच निवडणूक लढवित असल्याचे ॲडव्होकेट योगेश जगताप यांनी सांगितले.
काय नाही.
नोंदणीकृत सदस्य संख्या जवळपास सोळाशे तीस असून, निवडणूक दिनांक नऊ एप्रिल रोजी जिल्हा न्यायालयातील वकील मंडळाच्या इमारतीत पार पडेल. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मा.
हा सर, पॅनलचं सांगू शकता तपशील थोडं?
हो, कारण विधिज्ञ विकास पॅनल जे मी ह्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या निवडणुकामध्ये घेऊन उतरलोय, त्याचा मी स्वतः अध्यक्ष म्हणून ही निवडणूक लढतोय. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट संजय जगदाळे
हं.
यांना मी सोबत घेतलंय. त्याचबरोबर महिला उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट पल्लवी कुलकर्णी मॅडम यांची वर्णी लागलेली आहे. सचिव म्हणून ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे यांना मी सोबत घेतलंय. सहसचिव म्हणून ॲडव्होकेट सोमेश्वर बिराजदार यांना मी या लढाईत उतरवलंय माझ्या पॅनलमार्फत. महिला सौ सहसचिव ही एक आमच्याकडे पोस्ट आहे, त्याच्यासाठी ॲडव्होकेट अभिलाषा गवारे यांना मी सोबत घेतलंय, जी ॲडव्होकेट उदय गवारे यांची कन्या आहे. आणि ग्रंथालय सचिव या पदासाठी मी ॲडव्होकेट प्रणव रायचूरकर यांना या निवडणुकीच्या मैदानात उतरवले. आणि कोषाध्यक्ष हे एक महत्त्वाचं पद असतं, त्याच्यासाठी वाय डी शिरसाट यांना मी सोबत घेतलंय. एकंदरीत माझी जी टीम आहे ती मी स्वतः पूर्वी दोन हजार सात आठ या साली कोषाध्यक्ष या पदावर कार्यरत होतो, त्याच्यामुळं मला या बारच्या कामकाजाचा अनुभव आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट गणेश गोजमगुंडे हे देखील पदाधिकारी राहिलेले आहेत.
सर, आपल्याकडे लातूर शहरामध्ये जे विधिमंडळ आहे वकील लोकांचं, त्याच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि आपणही अध्यक्षपदाचे उमेदवार आहात. हा जो पॅनल उभे केलेला आहे तुम्ही विधितज्ञांचा, तर त्यामध्ये काय नियोजन आहे पुढचं किंवा कुठल्या समस्या तुम्ही घेऊन पुढे जात आहेत की हे हे काम आपल्याला करायचं?
लातूर जिल्हा वकील मंडळ त्याच्या होऊ घातलेल्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या वर्षाकरिता त्या निवडणुकीमध्ये मी आमचं पॅनल घेऊन उतरलोय, ज्याचं की नाव विधिज्ञ विकास पॅनल असं नाव आहे, ज्याचं उद्दिष्ट आहे विधिज्ञांचा विकास करणे, त्यांचा सर्वांगीण विकास, त्यांचा व्यक्तित्व, व्यक्तिमत्व, न्यायालयीन जे काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या सोडवणे, हा माझ्या विधिज्ञ विकास या पॅनलचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगानं मी ॲडव्होकेट वाय डी जगताप अध्यक्षपदासाठी ही निवडणूक लढतोय आणि सोबत माझे सर्व पदाधिकारी आहेत.
म्हणजे आता नोंदणीकृत किती आहेत आपल्याकडे वकील लोक? हे
आमच्या वकील मंडळामध्ये जवळपास दोन हजार इतकी वकील संख्या असून सध्या सोळाशे तीस हे नोंदणीकृत वकील आहेत, प्रॅक्टिसिंग ॲडव्होकेट आहेत यादीप्रमाणे.
प्रामुख्याने आता कुठलं काम करावंसं वाटतं राहिलंय किंवा आपण करावं आपलं पॅनल आल्यानंतर?
बघा, वकील मंडळाची संख्या, सदस्यांची संख्या वाढत चालल्यामुळं वकिलांच्या अनेक समस्या आहेत. प्राधान्यानं ज्युनियर वकिलांना बसण्यासाठी व्यवस्था नाही, ती व्यवस्था पुढे चालून भविष्यात करण्याचा प्रयत्न हिरिरीने मी करणार आहे. कारण आता जे अकोमोडेशन उपलब्ध आहे ते जुन्या ह्याच्याप्रमाणे आहे, जी वकील मंडळाची जुनी संख्या होती त्याच्याप्रमाणे. मध्यंतरी दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, सतरा या काळात ज्यावेळेला अण्णाराव पाटील साहेब वकील मंडळाचे अध्यक्ष होते, त्याही वेळेला त्यांनी बरेच ठिकाणी अकोमोडेशन उपलब्ध करून दिले वकिलांना, बैठक व्यवस्था करून दिली. पण आता तेवढ्यावरही भागत नाही आहे, अजूनही त्याला त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करणं गरजेचं आहे. म्हणून आता वकील मंडळाची जी इमारत आहे त्याच्यावर काही वाढीव भाग करता येईल का, किंवा जिल्हा न्यायालयाच्या परिसरात अजून काही व्यवस्था करता येईल का, त्या अनुषंगानं ते प्रयत्न करावे लागणार.
पण आपण आताच एका मुलाखती म्हणलात की हे जे लातूर जिल्हा वकील मंडळ आहे, वकिलांच्या विविध समस्या असतील, आणखी काय सजेशन असतील हे डेव्हलप करण्यासाठी वकिलांसाठी, मग आपल्याला आणखी काय वाटतं की याच्यात काय व्हायला पाहिजे किंवा कार्यक्रम कुठले घ्यायला पाहिजे, कुठलं न्यायालय इकडे यायला पाहिजे, काय?
बघा, वकील मंडळच मुळात वकिलांच्या समस्या सोडवण्यासाठी असतं. मग त्या समस्या न्यायाधीश आणि वकील यांच्यामधील असोत किंवा वकील मंडळाच्या स्वतःच्या वकील सदस्यांच्या स्वतःच्या समस्या असतील, या कोर्टाच्या हद्दीपुरत्या. कारण वकील मंडळ आणि न्यायव्यवस्था किंवा न्यायाधीश यांच्यामधला साधर्म्य साधत असताना वकिलांची बाजू घेऊन लढणारं वकील मंडळ वकिलांना हवं असतं. मग त्या अनुष त्या अनुषंगानं मी या निवडणुकीत उतरलो, कारण वकिलांची बाजू कशा प्रकारे घ्यायची, काय घ्यायची, कोणत्या परिस्थितीत घ्यायची याचा चांगला अभ्यास मला आहे, त्याची चांगली जाणीव मला आहे. कारण मी ॲडव्होकेट गवारे यांच्यासोबत दोन हजार सात आठ साली काम केलेलं आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट अण्णाराव पाटील यांच्या सहवासात असल्यामुळं त्या कामाची मला जाण आहे. आता आमचं सहकार्य सहकार न्यायालय म्हणजे ज्याला कोऑपरेटिव्ह कोर्ट म्हणतात ते विवेकानंद चौकात आहे, जे की जिल्हा न्यायालयाच्या इमारतीपासून बरंच लांब आहे. मग पावसाळ्यात उन्हाळ्यात वकिलांना जा ये करण्याचे बरेच अडचण होते तिथं, कारण त्यांचं मूळ कामकाज असतं जिल्हा न्यायालयाच्या इमारतीमध्ये आणि उठून त्यांना जावं लागतं विवेकानंद चौकाकडे. तसंच बाल न्यायालय लांब आहे, फॅमिली कोर्ट एकीकडे आहे. अशा काही समस्या आहेत जे की न्यायालय हे जिल्हा न्यायालयाच्या जर परिसरात असेल तर सोपं जातं, ही एक समस्या आहे. त्याचबरोबर ॲडव्होकेट अण्णाराव पाटलांनी पुढच्या को जिल्हा न्यायालयाच्या इमारतीच्या पुढं जे रेस्ट हाऊसची जागा आहे किंवा जुने कार्यालय आहेत शासनाचे, त्याचा लढा उभा केला होता, जो की न्यायालयीन लढाई लढत असताना जवळपास नव्वद टक्के वकिलांच्या हक्कात आलेला आहे. त्या अनुषंगानं वकील मंडळ गेल्या पाच सहा वर्षापासून काम करत आहे. आता सध्या त्या जागेमध्ये नोटरी भवन म्हणून एक फॅब्रिकेशनमध्ये आम्ही कॉम्प्लेक्स उभा केलाय, कारण ती जागा आता मेहरबान उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे वकील मंडळाच्या ताब्यात देणे देण्यात आलेली आहे, ज्याचा की पाठपुरावा अजूनही भविष्यात करणं गरजेचं आहे. ती एक भूमिका घेऊन मी या निवडणुकीमध्ये उतरलोय. अशा एक नाही अनेक समस्या आहेत वकील मंडळाच्या. आता आमच्याकडे I T library आहे, पण I T library library असताना देखील त्याला परत पुढच्या दर्जाला नेणं हे सुद्धा असतं. वकिलांना तिथं वायफायची सुविधा देणं हेही आमच्या डोक्यात आहे लायब्ररीच्या परिसरात, जेणेकरून त्यांना आजकाल पुस्तकांऐवजी सगळं हायटेक झालंय, सगळं कॉम्प्युटराइज्ड झालंय, सायटेशन्स वगैरे सगळं ऑनलाईन येतात. त्याच्यामुळं वकिलांना वायफायची सुविधा निर्माण करून देणं, जी आमची I T library आहे त्याला अपडेट करणं, अशा बऱ्याच गोष्टी काम करण्यासारख्या वकील मंडळामध्ये आहेत.
आता मतदान किती तारखेला आणि अपील काय कराल वकील लोकांना किंवा नोंदणीकृत सदस्यांना?
तर आमचं मतदानाची तारीख निश्चित झाली ती नऊ नऊ चार दोन हजार पंचवीस सकाळी आठ ते पाचच्या दरम्यान सरासरी मतदानाचा कालावधी असेल आणि ठिकाण असेल वकील मंडळाची इमारत. आणि मी त्या निवडणुकीच्या निमित्तानं जे नोंदणीकृत सदस्य आहेत त्यांना एवढंच आवाहन करेन की माझं पॅनल हे समर्थ आहे मी आत्ता सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तडीस नेण्यासाठी. आणि म्हणून मी आवाहन करतो की वकील मंडळानं माझ्या विधिज्ञ विकास पॅनलला भरपूर मतदान करून भरघोस मताने निवडून आणावं आणि मला सहकार्य करावं.